तुम्हालाही वाटतं की तुमचा डोसा असा मस्त पातळ पसरला जावा आणि न चिकटता न तुटता असा कुरकुरीत भाजला जावा, तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सात स्टेप्स फॉलो करा.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण परफेक्ट कुरकुरीत हॉटेलमध्ये मिळतो तसा डोसा कसा करायचा ते बघतोय. तसं तर डोशावर मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई अगं मी सेम तुझ्यासारखंच सगळं फॉलो करतो, बॅटर छान तयार होतो, त्याची इडलीसुद्धा चांगली होते, बाकीचे पदार्थ चांगले होतात, पण ज्यावेळी आम्ही डोसा करतो त्यावेळी मात्र एकतर तो तव्याला चिकटतो, पसरवताच येत नाही किंवा मग तुटून निघतो, एक ना अनेक प्रॉब्लेम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघायचं आहे की परफेक्ट कुरकुरीत डोसा कसा करायचा. तर बऱ्याचदा काय होतं, आपण बॅटर वगैरे सगळं छान व्यवस्थित करतो, पण डोसा तव्यावर पसरवताना मात्र आपण खूप चुका करतो, त्यामुळे तो डोसा तव्याला चिकटून बसतो. तर मग तुमचा तवा नॉनस्टिकचा असू दे, भिडाचा असू दे, लोखंडाचा असू दे, कुठल्याही प्रकारचा तवा असू दे, तुम्ही परफेक्ट डोसा करायला शिकणारच जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर. कारण डोसा तव्यावर पसरवत असताना कुठल्या चुका टाळायच्या, कुठल्या गोष्टी पाळायच्या, त्या चुका केल्यानंतर काय होतं याचा मी डेमोसुद्धा दाखवणार आहे. त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा, एकदम कामाचा व्हिडिओ आहे. चला बघूयात की परफेक्ट डोसा कसा करायचा. तर त्यासाठी इथं मी हे डोशाचं बॅटर आधीच तयार करून घेतलेलं आहे. तर हे बॅटर कसं तयार केलं तुम्हा सगळ्यांना प्रमाण तर माहितीच आहे. तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, त्याच्यामध्ये थोडेसे मेथीदाणे घालायचे, त्याला रात्रभर भिजू घालायचं, दुसऱ्या दिवशी वाटायचं आणि आंबवण्यासाठी नऊ ते दहा तास किंवा रात्रभर तसंच ठेवायचं. आपलं हे बॅटर तयार होतं. आता तर आपलं हे डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता बघूयात की डोसा करताना आपण कोणकोणत्या चुका करतो. तर पहिली चूक, डोशाचं बॅटर खूप घट्ट असेल तर डोसा नीट पसरवता येत नाही आणि जरी तो व्यवस्थित पसरला तरीसुद्धा तो एकतर तव्याला चिकटून बसू शकतो किंवा नीट शेकला जात नाही किंवा असं खूप जास्त वातड होतो. त्यामुळं डोशाचं पीठ खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. तुम्ही जर इतकं घट्ट पीठ ठेवलं तर डेफिनेटली तुमचा जो काही डोसा आहे तो तव्याला असा एकदम चिकटल्यासारखा होणार किंवा वातड होणार. तर आता हे इतकं घट्ट पीठ होतं, त्यामध्ये मी पाणी घालून याला असं पातळ केलंय. तर डोशाचं पीठ कसं असावं, तर ज्यावेळी आपण पळीमधनं उचलतो त्यावेळी एकदम असं पटपट पटपट खाली पडलं पाहिजे, रिबीन कन्सिस्टन्सी नको, एकदम अशी फ्लोई कन्सिस्टन्सी पाहिजे. यापेक्षा पातळ असेल तरी पण चालेल, पण घट्ट पीठ नको. तर पहिली चूक समजली, डोशाचं पीठ घट्ट असल्यानंतर सुद्धा डोसा व्यवस्थित पसरवता येत नाही. कारण काय होतं, ज्यावेळी आपण घट्ट पीठ पसरवायला जातो त्याच्यात पाण्याचा अंश कमी असतो, त्यामुळे ते पटकन इतकं घट्ट होतं की ते पसरलं जात नाही. त्यामुळे कन्सिस्टन्सी कशी असावी हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे व्यवस्थित फ्लोई कन्सिस्टन्सी पाहिजे, रिबीन कन्सिस्टन्सी नको. आता दुसरी चूक, तव्याचं तापमान, मग तुमचा तवा कुठलाही असू दे, नॉनस्टिकचा असू दे, भिडाचा असू दे किंवा लोखंडाचा असू दे, तव्याचं तापमान जर व्यवस्थित नसेल तरीसुद्धा डोसा बिघडतो. आता जर आपण तव्याचं तापमान खूप कमी आहे, नीट तापूनच दिला नाही तवा, तर मात्र आपण डोसा व्यवस्थित पसरवू शकतो, पण तो व्यवस्थित भाजला जात नाही किंवा शेकला जात नाही, तो मऊ तरी होतो किंवा वातड होतो. या उलट जर आपण तवा खूप जास्त गरम केला, म्हणजे अगदी खूप गरम केला आणि मग डोसा तव्यावर सोडायला गेलो, तर इतका गरम तवा असतो, हे बॅटर पटकन असं थिजलं जातं, त्यातलं पाणी पटकन वाफ होऊन निघून जातं, ते बॅटर तिथंच घट्ट होऊन बसतं आणि आपल्याला डोसा पसरवताच येत नाही. किंवा जर आपण डोसा व्यवस्थित तवा व्यवस्थित तापवून घेतलाय, पण जर आपण गॅस मोठा ठेवून डोसा पसरवायला गेलो तरीसुद्धा डोशाचं बॅटर नीट पसरवता येत नाही. तर यासाठी आपल्याला तव्याचं तापमान हे मध्यम गरम करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला डेमो देताना सांगणारच आहे की मध्यम गरम तवा हे झाला हे ओळखायचं कसं. तर या चुका आपल्याला लक्षात ठेवायच्या. आणि तिसरी चूक आपण काय करतो, आपण सगळं व्यवस्थित करतो, डोसा वगैरे व्यवस्थित शेकतो, पण गॅस मोठा ठेवून डोसा भाजतो. त्यामुळं काय होतं की मध्ये मध्ये फक्त जास्त हीट मिळते, त्यामुळं मधला भाग पटकन जळतो आणि तो खाली तव्याला चिकटून बसतो आणि कडेचा भाग कच्चा राहतो. त्यामुळं डोसा जरी तुम्ही व्यवस्थित सोडला, सगळं काळजी व्यवस्थित घेतली तरीसुद्धा डोसा हा मंद ते मध्यम आचेवरच शेकायचा. तर या तीन चुका सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि याच आपण करतो, त्या आपल्याला टाळायच्यात. आता बघूयात की परफेक्ट डोसा करण्यासाठी कुठली काळजी घ्यायची. तर डोसा करण्यासाठी इथं मी हा पिढाचा डोसा तवा वापरतेय. इथं मी हा जवळपास एक दीड वर्ष झालं वापरते, त्यामुळं छान सीझन झाला आहे. अगदी नॉनस्टिकपेक्षा भारी डोसे याच्यावर होतात. आणि खरं सांगते, जे बाहेर ठेल्यावरचे डोसे आपल्याला घरच्यापेक्षा का आवडतात, कारण ते लोखंडी किंवा भिडाच्या तव्यावर केलेले असतात. एकदा तुम्ही भिडाच्या तव्यावरचा डोसा खा, तुम्हाला नॉनस्टिकवर केलेला डोसा आवडणारच नाही. आता हा तवा वापरण्याच्या आधी मी काही लगेच गरम करायला ठेवत नाही, तर मी काय करते माहिती आहे का, तर हे बघा, याच्यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. हे तेल या तव्याला असं टिश्यू पेपरने, ब्रशने किंवा कांद्याचे फोड असते ना, त्याने पुसून लावायचं. तवा गरम करायला ठेवायच्या आधीच आपल्याला याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यावर एक कोटिंग तयार होतं तेलाचं आणि डोसा तव्याला चिकटत नाही. म्हणजे ही मला समजलेली टीप आहे, मी करत असताना असंच जा मला स्वतःला जाणवलं आणि मी हे फॉलो करायला लागले. आता याला तेल लावून घेतलं, तवा गरम करायला ठेव. आता तवा मध्यम गरम झालाय. आता हे ओळखायचं कसं, तर काय करायचं, तव्यावर थोडं पाणी टाकायचं. पाणी कसं तिथल्या तिथंच ते आटलं जातं, त्याची वाफ होऊन ते पाणी निघून जातं. याचा अर्थ तवा मध्यम गरम झालाय. पण जर तवा खूप जास्त कडकडीत गरम असेल ना, तर हे बघा पाणी कडेला येऊन बसतंय, याचा अर्थ तवा खूप जास्त गरम आहे. असं गोल गोल होतं आणि उडून कडेला येऊन बसतं किंवा अंगावर उडतं. तर तवा मध्यम गरम असल्यावर कसं असतं आणि जास्त गरम असल्यावर कसं असतं हे दाखवलं. आता आपण ॲक्च्युअल डोसा कसा करायचा ते बघू.
तर तवा आपला मध्यम गरम तापलेला आहे. हे बघा, पाणी तिथंच आटलं जातंय कारण मी गॅस बंद केला होता. आता याला तेल लावून घ्यायचंय. तेल लावलं. आता हे तेल असंच ठेवायचं नाही, तर ते कांद्याच्या फोडीने, बटाट्याच्या फोडीने, टिश्यू पेपरने किंवा ब्रशने पसरवून लावायचे, म्हणजे डोसा सगळीकडनं एकसारखा भाजला जातो आणि त्याला रंग पण चांगला येतो. तेल लावलं. आता इकडं आपलं बॅटर तयार आहेच आहे. गॅस कमी करायचा आहे. याच्यावर डोशाचं बॅटर घालायचं आणि डोसा पातळ पसरवायचा आहे. जर तुम्ही डोसा पसरवत असताना गॅस मोठा ठेवला तरीसुद्धा डोसा व्यवस्थित पसरला जात नाही, ते बॅटर पटकन घट्ट होतं आणि पसरत नाही. तर हे बघा, अगदी छान डोसा पसरवला गेला. आता डोशाच्या कडा ओल्या असताना लगेच तेल सोडायचं नाही, नाहीतर मग कडा ओल्याच राहतात आणि सोडवता येत नाहीत. तर आता काय करू, गॅस आपण मध्यम करूयात आणि अगदी अर्धा मिनटं कडा सुकण्याची वाट बघू. मी वरूनही थोडंसं तेल घालते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप, बटर पण वापरू शकता. आता गॅस मोठा करून डोसा शेकायचा नाही, तर गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा आणि डोसा शेकून घ्यायचा. डोसा शेकत असताना तुम्हाला जर आपण ज्यावेळी घरी करतो ना, आपल्या गॅसची फ्लेम थोडीशी कमी असते, त्यामुळे खूप मोठे डोसे एकतर करायचे नाहीत आणि जरी तुमचा डोसा मोठा झाला, कडेपर्यंत आच पोहोचत नाही, तर मध्यम आचेवरच आपल्याला असा डोसा शिफ्ट करत करत सगळीकडनं एकसारखा शेकून घ्यायचा. बाहेर कसं त्यांचा खूप मोठा तवा असतो, त्यांची शेगडी पण खूप मोठी असते, त्यामुळं मग तिकडे मोठा तवा डोसा त्यांना पसरवता येतो, तो नीट शेकला जातो. घरी तसं होत नाही. आता मध्यम आचेवर डोशाच्या या कडांना हलक्या तांबूस होईपर्यंत शेकून, तर हे बघा डोसा असा तांबूस रंगावर शेकला गेला आहे. याला मी वरून थोडंसं तेल सोडते आणि हा माझा तवा इतका मस्त सीझन झाला आहे ना वापरून वापरून की तवा डोसा मनानेच असा उचलून वर येतो. आता याच्या कडा मोकळ्या करून घेऊ. तर हे बघा मस्त डोसा शेकला गेला. तुम्हाला रंग दाखवते. फक्त काय होतं की मोठा डोसा घातला की शेगडीला एकसारखी आच लागत नाही. आणि हे बघा किती कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे, मस्त. आता अजून एक डोसा करून दाखवते. हा पहिला डोसा आहे, म्हणजे बऱ्याचदा याच्यावर ट्रायल झाले तुम्हाला दाखवण्यासाठी. आता परत एकदा आपण अजून एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, पहिला डोसा तर झाला, दुसरा किंवा त्यानंतरचे डोसे करतेवेळी तव्यावर पाणी मारायचं. याने काय होतं, तव्याचं तापमान मेंटेन होतं. म्हणजे तवा खूप जास्त गरम असतो ना, तर तो थोडासा गरम कमी होतो. हे बघा हे झालं. आता याला परत तेल लावायचं, तेल पुसून घ्यायचं, गॅस एकदम कमी ठेवायचा आणि डोसा पसरवून घ्यायचा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोसा टाकला की गॅस थोडासा वाढवायचा, कडा सुकेपर्यंत तेल सोडायचं नाही. कडा सुकल्या की अर्ध्या एक मिनिटांनी कडेने तेल किंवा तूप सोडायचं, तुम्हाला जे आवडते ते. सोबतच डोशावर पण थोडंसं तेल सोडूया. आता मध्यम गॅसवरच तवा शिफ्ट करत करत सगळीकडनं एकसारखा हलक्या तांबूस रंगावर मंद ते मध्यम आचेवर शेकून घ्यायचा. आता हे बघा, कडा तांबूस झाल्या की डोसा कडेने सोडून घ्यायचा. बघा काय मस्त, तुम्हाला मी उलटून दाखवते. हे बघा काय मस्त डोसा शेकला गेलेला आहे. डोसा काढून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत डोसे कसे करायचे ते बघितले. इथं सांगितलेल्या जर या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो केला तर तुमचा डोसा कधीच तव्याला चिकटणार नाही. मग तुमचा नॉनस्टिकचा तवा असू दे किंवा कुठलाही, तर तुम्ही पण अशा पद्धतीने इथं सांगितलेल्या टिप्स वापरून डोसे नक्की करून बघा. इथं सांगितलेल्या चुका जर करत असाल तर त्या चुका करू नका, तुम्ही परफेक्ट डोसा करायला शिकाल. करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तरीही तुम्हाला अडचणी येत असतील तर मला प्रश्न विचारू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.